नमस्कार मैत्रिणी, चला आज करू आपण हिरव्या मिरचीचा मसाले भात. मसाले भाताची तयारी बटाटा कापून कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं आणि खोबरं वाटून घेतले. हिरव्या हिरव्या मिरचीचा यात जिरं आणि शेंगदाणे आणि मोहरी टाकली. कुकर तापेट त्याच्यात तेल टाकून पहिले त्याच्यात शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे जिरं फुलले, त्याच्यात कढीपत्ता, बटाटा टाकून घेऊ. कांदा टाकून घेतला आहे. कांदा तळला आहे, त्याच्यात मीठ टाकायचं आपल्याला. एकदा हलवून घेऊ. त्याच्यात आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. त्याच्यात खोबऱ्याचं आणि हिरव्या मिरचीचं वाटण, त्याच्यात हळद, त्याच्यात चिरलेली कोथिंबीर. आता हे हलवून घेऊ. त्याच्यात आपल्याला उसळ टाकायची, उसळ टाकून घेऊ आपण. उसळ पाण्यात टाकली आणि मस्त उसळ उसळ स्वच्छ धुवून घेतली, ते आपल्या कुकरमध्ये टाकून घेऊ. सगळी उसळ टाकून घेऊ आता आपण. उसळ हलवून घेऊ आपण. त्याच्यातच आपल्याला तांदूळ टाकायचे, मीठ टाकेल मी. त्याच्यात हे धुतलेले तांदूळ टाकायचे. सगळे तांदूळ टाकून घेऊ आपण. तांदूळ टाकले, ते तांदूळ हलवून घेऊ आपण. मिक्स करू आपण उसळ बटाटा. मस्त कलर आला आहे भाताला. एका साईडला पाणी गरम करत ठेवले मी. पाणी टाकून घेऊ. गॅस बंद केला कुकर. कुकरचं झाकण लावून शिट्टी काढून घेऊ आपण. चला आता कुकर शिट्टी काढून घेऊ, तीन शिट्ट्या. आता आपण आहे ना कुकर उघडून बघू. कुकरच्या शिट्ट्या झाल्या तर वाफ आपला मस्त भात तयार झाला आहे. आपल्या सहाय्याने हलवून घेऊ आपण. चला एक प्लेट साध्या प्लेट काढून घेऊ. चला आता मैत्रिणी, मसाले भात तयार आहे. चला सगळ्यांनी गरम गरम मसाले भात खायला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा. मसाले भात आवडला तर नक्की लाईक करा. सगळ्यांना बाय बाय.